कुलस्वामिनी श्री विसोदा माताजी वर्धापन दिन सोहळ्यात कोपरगाव तालुक्यातील दहेगाव बोलका येथील शिवाजीनगर येथे श्री कुलस्वामिनी श्री विशोद माताजी वर्धापन दिन सोहळा व भव्य पादुका मिरवणूक चौथे वर्ष या निमित्ताने शिवाजीनगर येथील तरुण दहेगाव बोलका शिवाजीनगर येथून पारनेर तालुक्यातील देवी भोरे या ठिकाणी जाऊन पायी जळती पेटती मशाल जी आहे ती घेऊन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा दहेगाव मध्ये आल्यानंतर त्यांचा शिवाजीनगर या ठिकाणी जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या जंगी स्वागतामध्ये या मशालीचे पूर्ण शिवाजीनगरमध्ये मिरवणूक काढत, वाजत गाजत, डीजे वाजंत्री आतिषबाजी करत, नृत्य आणि नाट्यमय वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये या मशालीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवाजीनगर येथील महिला, पुरुष, तरुण, बालगोपाळ यांनी डीजेच्या तालावरती जय माता दी जय माता दी या गाण्यावरती ठेका धरला होता. या विसोद मातेच्या मंदिरामध्ये येण्या अगोदरच ही मशाल मारुती मंदिर या ठिकाणी नेण्यात आली. तेथे मारुती मंदिराचे दर्शन घेऊन ती पुन्हा शिवाजीनगरमधील विसोद मातेच्या मंदिरात आणण्यात आली. या ठिकाणी दीडशे ते पावणे दोनशे तरुण ही मशाल आणण्यासाठी पारनेर तालुक्यात भवरे, देवी भवरे या ठिकाणी गेले होते. या सर्वांच्यासाठी गावकऱ्यांनी या ठिकाणी पुष्पजंगी स्वागत करण्यात आले होते. यावेळी दहेगाव बोलका येथील चंदू साळुंके, व्यवस्थापक शिवलाल संपत साळुंके, तसेच शिवाजीनगर येथील ग्रामस्थ व विशोध माता तरुण मित्र मंडळ, जय बाबाजी भक्त परिवार, धर्मयोद्धा संघ दहेगाव बोलका, सावता प्रतिष्ठान दहेगाव बोलका, भजनी महामंडळ दहेगाव बोलका व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. तर Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
काल दहेगाव येथून, दहेगाव शिवाजीनगर येथून आम्ही सर्व गोसावी समाज तसेच गावातील पंचक्रोशीतील मंडळी, सर्व युवक मंडळी ज्योत आणण्यासाठी शिवाजीनगर येथून देवी भोयरे पारनेर तालुका येथे अंबाबाई मंदिरातून आणण्यास गेलो होतो व आज आम्ही परत वाट केलेली आहे व सर्व ग्रामस्थाच्या युवकाच्या वतीने ज्योतीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. तरी सर्व अ, स- समाज, गोसावी समाज व पंचक्रोशीतील अ, पूर्ण गावकरी सर्वांची साथ असल्यामुळं आज हा कार्यक्रम पार पडला आहे. तरी उद्या उद्या सकाळी सात फेब्रुवारी रोजी अ, अ, शिवाजीनगर येथे विसोद माता माता मंदिरासमोर अ, तर उद्या सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुलस्वामिनी श्री विसोद माताजी वर्धापन दिन निमित्त सोहळा व उद्या भव्य पादुका मिरवणूक निघणार आहे. तरी शुक्रवार दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता चरण पादुकू चरण पादुका मिरवणूक निघणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे व ते झाल्यानंतर वेद वेदांग शास्त्री महामंडलेश्वर स्वामी माधवानंद गिरीजी महाराज खर्ची आश्रम यांचे कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व गावकरी मंडळी, सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे. मी विश्व माता मंदिर यांचे येऊन पुजारी बोलतोय व सगळ्यांना आमच्या युवक मंडळीतर्फे आमंत्रण.